एक असं wonderland जिथे आपण सध्या बरेच सेलिब्रिटीज व्हिजिट करताना बघतोय, पण खरंच hamleys wonderland worth आहे का, परवडणारं आहे का, किंवा हे wonderland एंटर केल्यावर तुमचा खर्च किती होऊ शकतो, हे सगळंच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
Hi guys and welcome back to Lokmat Sakhi. So आज मी असा एक इव्हेंट कव्हर करणार आहे जो ॲक्च्युली बरेच मोठमोठे बॉलिवूड सेलिब्रिटीज अटेंड करतायत. आणि बरं, हा इव्हेंट आहे Jio Presents Hamleys Wonderland. बरं, wonderland हे आपण नेहमीच अब्रॉडला होताना बघितले आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या मुंबईमध्ये सुद्धा असा एक इव्हेंट होतो आहे आणि तोच मी आज अटेंड करणार आहे. आणि खूप सुंदर इव्हेंट आहे. मी सगळे ग्लिम्सेस, सगळे डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. So I think let's go.
So तुम्ही या wonderlandची तिकीट बुक माय शोवर सोळाशे तेवीस रुपयाला बुक करू शकता. सिक्युरिटी चेक नंतर आपल्याला दिसतं इतकं सुंदर एंट्रन्स आणि खूप मोठं होतं आणि इनफॅक्ट रात्री ते अजून सुंदर दिसत होतं. आणि इनफॅक्ट हे एंट्रन्स इतकं सुंदर होतं की इथेच लोकांनी त्यांचे फोटोज काढायला सुरुवात केली होती. त्यानंतर आपण जेव्हा मेन गार्डनमध्ये एंटर करतो तेव्हा आपल्याला राईट साईडलाच एक पासपोर्ट ऑफिस दिसतं. सो बेसिकली हे पासपोर्ट्स लहान मुलांसाठी होते आणि जेवढे स्टॅम्प्स राईड्स एन्जॉय करून त्यांना इथे मिळतील त्यावरच त्यांना इथे गिफ्टसुद्धा मिळू शकतात. आतमध्ये कुठेही तुम्हाला पे करायचे असतील किंवा जर तुम्हाला कोणते राईड्स एन्जॉय करायचे असतील तर या टॉपअप काउंटरवरून तुम्हाला एक टॉपअप कार्ड घ्यावं लागतं आणि या कार्डमधूनच डिडक्शन्स होतात. कमीत कमी हे कार्ड तुम्ही पाचशे रुपयाला विकत घेऊ शकता. खरं सांगू तर स्पेशली ही लहान मुलांसाठी खूप उत्तम जागा आहे, कारण का त्यांना इथे त्यांच्या फेवरेट कार्टून कॅरेक्टर्सना प्रत्यक्षात भेटता येतं, फोटो काढता येतात त्यांच्यासोबत आणि इनफॅक्ट डान्ससुद्धा करता येतो. त्यांच्याकडे इथे हेल्प डेस्क आणि फर्स्ट एड काउंटर्ससुद्धा अवेलेबल होते. इनफॅक्ट त्यांच्याकडे इतके सुंदर फोटो बूथ्स होते आणि खरंच एंटर करताच मला असं वाटलं की मी परदेशातल्याच कोणत्या तरी wonderlandला आली आहे, कारण का हा सेटअप इतका सुंदर केलेला. त्याबरोबरच इथे वेगवेगळ्या व्हरायटीजचे गेम्स होते आणि या सगळ्याच गेम्सचे प्राइजेस खूप मोठमोठे टेडीबियर्स होते. बरं, मी इथे संध्याकाळी चारच्या दरम्यान पोचलेले म्हणून मला थोडीशी भूक लागलेली. सो मी ह्यांच्या आईस गोळ्यापासून सुरुवात केली आणि खरंच खूप हायजेनिक वेनी ह्या लोकांनी तो गोळा प्रिपेअर केला आणि त्याची टेस्ट तर उत्तम होतीच. इथे सगळ्याच राईड्सची किंमत तीनशे ते साडेतीनशे रुपयांपर्यंत होती, जे इव्हेंच्युअली तुमच्या टॉपअप कार्डमधून डिडक्ट होतात. सो मी पहिल्या प्रथम three D haunted circus explore करायला गेली आणि तिथे जे बाहेर भूतं होती ती सुद्धा खूपच वेलकमिंग होती. बरं, सगळ्याच राईड्ससाठी आणि इव्हन फोटोज काढण्यासाठी सुद्धा कुठे ना कुठेतरी फिफ्टीन ते ट्वेंटी मिनिट्सची लाईन इथे होती. थ्री डी ग्लासेससोबतच मी आतमध्ये एंटर केलं आणि खरंच आतमध्ये सगळंच खूप रिअल वाटत होतं. खूप मेहनत घेतली होती आणि इनफॅक्ट रिअल लोकंसुद्धा तिथे होती आपल्याला घाबरवायला. सो गाईज, या व्हिडिओचा दुसरा पार्ट उद्या येणार आहे आणि नक्कीच तो दुसरा पार्टसुद्धा बघा आणि बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेन.